संसार पंढरी विठ्ठला आम्ही वारकरी. धन्य धन्य पांडुरंगा, सुखी ठेव सारी.
आपल्या भक्तिगीताने जे काही अभंग बोलतात आणि आपल्याला मंत्रमुग्ध करत असतात. अशी हे वासुदेव गावागावात दारोदारी जात असतात, समाज प्रबोधनचं काम करत असतात, कार्य करत असतात.
सकाळच्या पारी आला वासुदेव दारी, सीता सावित्रा दान करी. कुणी नाही रे कोणाच, शेवटी जाण एकल्याच. दान दिले धर्माला जावे, कुळी धर्माचा हो उद्धार व्हावे.